पुण्यातील विक्रेत्यांनी अडवली पादचाऱ्यांची वाट, पादचाऱ्यांना चालावं लागतंय रस्त्यावर. एखाद्याचा जीव गेल्यावरच प्रशासनाला जाग येणार का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. पुण्यातील पदपथ हे नागरिकांना चालण्यासाठी आहेत की विक्रेत्यांना व्यवसाय करण्यासाठी, असा संभ्रमित करणारा प्रश्न पुणे फिरायला आलेल्या प्रत्येक पर्यटकाच्या मनात व शहरातील मध्यवर्ती ठिकाणी खरेदीसाठी आलेल्या नागरिकांच्या मनात कायम रेंगाळत राहील अशी स्थिती झाली आहे. शनिपार चौकाजवळील महाराष्ट्र बँकेसमोरील पदपथ असो किंवा फर्ग्युसन रस्त्यावरील पदपथ, आपण शहराच्या कोणत्याही भागात गेलो तरी पादचारी रस्त्यावर आणि विक्रेते पदपथांवर असे चित्र बघायला मिळते. अशा परिस्थितीत अपघातात एखाद्याचा जीव गेल्यावरच महापालिकेला जाग येणार का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून विचारला जातोय. शहरातील मध्यवर्ती भागात बहुतांश ठिकाणी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. विशेषतः शाळा सुरू होणार असल्याने शालेय वस्तूंच्या खरेदीसाठी मुलांसह पालकांचीही गर्दी वाढली आहे. मात्र पादचाऱ्यांना चालण्यासाठी तयार केलेल्या पदपथांवर बेकायदा विक्रेते, स्टॉलधारक आणि हातगाडी व्यावसायिकांनी अतिक्रमण केले आहे. त्यामुळे नाईलाजास्तव अक्षरशः जीव मुठीत घेऊन नागरिकांना भर रस्त्यातून चालत जावे लागते. शनिपार चौकापासून ते शनिवार वाड्यापर्यंत, तुळशीबागेतील महाराष्ट्र बँकेसमोर, हुजूरपागा व नुमवी शाळेसमोर, आप्पा बळवंत चौक ते शनिवार वाड्यापर्यंत, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, शनिवार वाड्यापासून ते मंडईतील गोटीराम भैया चौक, लक्ष्मी रस्ता, फर्ग्युसन महाविद्यालय रस्ता, महात्मा गांधी रस्ता, नरवीर तानाजी मालुसरे रस्ता, मार्केट यार्ड परिसर, स्वारगेट बस स्थानक, ST स्थानक, वाकडेवाडी ST स्थानक असे पुण्यातील विविध प्रमुख रस्ते अतिक्रमणयुक्त झाले आहेत. प्रमुख रस्त्यांवरील दुकानदारांकडून बोर्ड, फ्लेक्स, प्लास्टिक बॉक्स आदी साहित्य पदपथांवर ठेवून पादचाऱ्यांची अडवणूक केली जाते. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे विक्रेत्यांची रस्त्यावर मोकाट हडपशाही सुरू आहे. यामुळे वाहतुकीसाठी देखील मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. वाहतूक कोंडीचे हेही एक मुख्य कारण आहे असे नागरिकांचे मत आहे. पदपथांवरील अतिक्रमणे तातडीने काढण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार आता कारवाई केली जाणार आहे. याबरोबरच संबंधित अतिक्रमणांना क्षेत्रीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना देखील जबाबदार धरण्यात येणार आहे, असे पुणे महापालिकेचे अतिक्रमण विभाग प्रमुख माधव जगताप यांनी सांगितले.